नमस्कार. वर्धा शहरात दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी हिंदी दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर अनिल दुबे व तसेच यशवंत कला विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय धोटे उपस्थित होते. हिंदी दिवस या निमित्ताने वर्धा शहरातील लक्ष्मीनारायण मंदिर, गांधी चौक या प्रांगणातून प्रभात फेरी काढण्यात येईल. ती शहरातील मुख्य रस्त्याने मार्गक्रमण करीत राष्ट्रभाषा प्रचार समितीत दाखल झाली. तसेच झेंडावंदन व प्रतिज्ञा वाचन झाले. प्रमुख अतिथीचे सकाळी 9:30 वाजता मार्गदर्शन व नंतर रामेश्वर दयाल दुबे सभागृहात अभिवादन होईल व तसेच प्राध्यापक हेमचंद्र वैद्य, प्रधानमंत्री राष्ट्रभाषा प्रचार समिती वर्धातर्फे माननीय प्रख्यात समाजसेवक सुरेश पट्टेवारजी यांचं स्वागत करण्यात येईल व त्यानंतर या कार्यक्रमाचा निरोप समारंभ होईल. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी अतुल रायलकर, वर्धा.